नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माजी पशुसंवर्धन अधिकारी किरण मानवतकर यांचा वाढदिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ उत्साहात साजरा. परभणी दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता किरण मानवतकर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ माजी पशुसंवर्धन अधिकारी किरण मानवतकर यांचा वाढदिवस पूज्य भदंत मोगलाईन यांच्या उपस्थितीत आणि भारतीय बौद्ध महासभा व पी आर पीचे मराठवाडा अध्यक्ष गौतम मुंडे यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. गेल्या तीन दशकापासून दलित सामाजिक चळवळीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून फुले शाहू बाबासाहेब आंबेडकरांचे विचार चळवळीला बळ देण्याचं काम किरण मानवतकर हे करत असतात. धम्म चळवळीचे भान ठेवून त्यांनी समाजात काम केले आहे. किरण मानवतकर यांना वाढदिवसाच्या यावेळी अनेकांनी शुभेच्छा देऊन त्यांचं कौतुक केलं आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
तथागत सम्यक भगवान बुद्ध तथागतांचा सदा पूजनीय वंदनीय भिक्खू संघ आणि ज्यांच्यामुळं आपणास हा अनमोल सद्धम्म लाभला, हे वैभव प्राप्त झालं, ते विश्ववंदनीय विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती सर्वप्रथमतः पंचांग प्रणाम विनम्र अभिवादन. आणि ज्या निमित्त मात्र कारणाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या समोर या ठिकाणी आपण उपस्थित आहात,
नंतर करू काय करायचं, थांबा.
तर ते ज्यांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीला पुढे घेऊन जाण्यासाठी ज्यांचं योगदान, त्यानंतर बाबासाहेबांच्या संकल्पनेतला हा समाज निर्माण करण्यासाठी बौद्ध धम्माच्या प्रसारासाठी असलेलं योगदान, असे नावाने परिचित असलेले धम्मोपासक आयुष्यमान
किरण मानव
किरण मानवतकर सर यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त उपस्थित पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे मराठवाडा अध्यक्ष सन्माननीय आदरणीय गौतमजी मुंडे सर, आमचे भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हा अध्यक्ष, त्यानंतर सर्व भारतीय बौद्ध महासभा या ठिकाणी आपण सर्व उपस्थित. आणि सर्वप्रथम मानवतकर सरांना आज वाढदिवसाच्या मी या ठिकाणी मंगलमय या ठिकाणी शुभेच्छा देतो, मंगल कामना करतो. आपण सर्व उपस्थित आपल्या सर्वांच्याही प्रती या ठिकाणी मी मंगल कामना करतो. खरं पाहिलं तर भगवंतांनी जी म्हटलेलं आहे दुर्लभो दायको, तर अशा प्रकारचे दायक जे की बाबासाहेबांच्या चळवळीला सहकार्य करणारे, बौद्ध धम्माच्या प्रसारासाठी सहकार्य करणारे निर्माण होणं सर्व ते दुर्लभ आहे. आणि अशा प्रकारच्या उपासकांना उपासकांचं सन्मान करणे, त्यांचा गौरव करणे हे एक प्रकारचं पुढच्या पिढीला एक प्रेरणा घेण्यासारखं आहे. आणि म्हणून पुन्हा मी सरांना या ठिकाणी वाढदिवसाच्या आनंद आनंद मंगल कामना करतो.
महाकारुणिक भगवान बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वांचे आदरणीय पूज्य भदंत मोगलायन, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व मान्यवर पदाधिकारी आणि सत्कारमूर्ती किरण मानवतकरजी यांचा आज या ठिकाणी विशेष सत्कार आपल्या सर्वांच्या वतीनं करण्यात येत आहे. कारण त्याचं कारण असं आहे की गेल्या अनेक वर्षापासून मी त्यांना पाहतो, जवळपास तीन दशकापासून ते चळवळीच्या पाठीमागं सर्व पद्धतीनं खंबीरपणे उभे राहतात आणि चळवळ आणि बाबासाहेबांचा फुले शाहू आंबेडकर विचार जोपासला गेला पाहिजे त्यासाठी ते प्रत्यक्ष अप्रत्यक्ष चळवळीला बळ देण्याचं काम करतात. म्हणून आता भंतेजीने सांगितलं की चळवळीसाठी बाबासाहेबांची विचारधारा पुढे घेऊन जाणाऱ्या माणसाची समाजाला अत्यंत गरज आहे. त्यापैकी हे एक नाव आहे. पशुसंवर्धन अधिकारी होते ते, पदावर असताना सुद्धा सामाजिक भान ठेवून, धम्म चळवळीचं भान ठेवून त्यांनी काम केलेलं आहे. म्हणून अशी माणसं दीर्घकाळ समाजात असली पाहिजेत, निर्माण झाली पाहिजेत. यासाठी मी तथागताच्या चरणी त्रिवार वंदन करतो की मानवतकर साहेबाच्या पावलांना असंच बळ मिळो आणि ते शतायुषी व्हावे अशी मंगलकामना या ठिकाणी व्यक्त आपल्या सर्वांच्या वतीनं आणि माझ्या पी आर पीच्या वतीनं व्यक्त करतो. त्यांना लक्ष लक्ष शुभेच्छा देतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.